गोदी मीडियानं
हां.
जे वाढीव एक्झिट पोल मध्ये आकडे दाखवले, ग्राउंड
बरं. कोणी कोणी दाखविले?
ग्राउंड रिपोर्ट सोडून तुमच्यासारख्याचे अंदाज वेगळे हात आणि गोदी मीडियाचे जे आकडे वाढून दाखवले बीजेपीला, तर त्याच्यामध्ये त्याची चाल आहे उद्यासाठी, परवाच्या दिवशीसाठी,
हं, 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 हं,
की अमित शहानं 150 कलेक्टरला फोन केलंय
हं,
आणि त्याची प्लॅनिंग अशी आहे आता
हं,
सगळे पर्याय संपले, बैमानीचा आता शेवटचा पर्याय म्हणून काय करायचा वाद आहे त्याचा की 1 तारखेला मतमोजणी समजा चालू आहे,
हं, हं. 4 तारखेला राहील मतमोजणी.
नाही 4 तारखेला मतमोजणी चालू आहे,
हं,
तर त्या दिवशी काय करणार, प्रत्येक फेरीला
हं.
बीजेपीच्या उमेदवाराला 1000, 1500, 500 मतं वाढून सांगणार.
नाही, पण असं कसं सांगणार आहे ते? जेवढे ते याच्यामध्ये राहतील तेवढेच काउंट होईल ना. तिथं तुमच्या पक्षाचे प्रतिनिधी राहतील, त्या प्रतिनिधींना लक्ष द्यायला ना मग स्ट्रॉंग रूममध्ये.
नाही ना, हा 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 सांगतो ऐका की आता ते कसं करते.
हां
आपले जे एजंट आहेत ते सगळ्या उमेदवाराचे काय आकडे घेणार.
हां. तर आपण घ्यायला पाहिजे ना सगळे उमेदवाराचे आकडे.
हा, ते तशा सूचना दिल्या. तर आम्ही नांदेड हिंगोलीमध्ये केलं हे सगळं.
हां, तर तेच तिथे ठेवा. सगळे जे तुमचे प्रतिनिधी जेवढे राहतील ते स्ट्रॉंग प्रतिनिधी असायला पाहिजे.
हा, मग आता काही जण काय करते, जे नाही म्हणजे दुर्लक्षित उमेदवार आहे त्याचे आकडेच घेणार.
हां हां हां. नाही नाही, असं नाही व्हायला पाहिजे ना. प्रत्येकाचे आकडे घ्यायला पाहिजे.
हा, आणि मग चंदीगडच्या निवडणुकीसारखं एक बार त्याचा निकाल घोषित करून टाकल्यावर जा कुठेही म्हणायचं.
नाही नाही नाही, लोकसभेमध्ये जेवढे उमेदवार उभे असतील ना, प्रत्येकच उमेदवाराचे आकडे तिथे घ्यायला आवश्यक आवश्यक आहे.
होय, नाही, निवडणूक आयोगानं 11 दिवसानंतर जे वाढीव मतदान झालं मतपेट्या स्ट्रांग रूम मध्ये नेऊन टाकल्यावर,
हं.
तर मग ते आकडेवारी वाढून दाखवण्यामागे हेच हेतू आहे.
आता म्हणजे तुम्हाला काय वाटतं का बा 4 तारखेला काही गडबड होऊ शकते का?
आता हे म्हणालेलं मी म्हणालेलं,
हं. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव आहे माधवराव तेलंग. आणि अशी आयडिया लावली आता
हां
की आता एकूण झालेलं मतदान
हां.
आणि मग मतदान निकाल लागल्यावर जे आकडे डिक्लेअर करतील ते उमेदवार निहाय मताची यादी घेणार आहोत.
हो बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे ना.
याच्यामध्ये जर डिफरन्स आला
हो.
तर मग त्याने हेराफेरी केली समजायचं.
बरोबर आहे ना.
बरोबर आहे काय? आम्ही हे सावधता इकडे हिंगोली आणि नांदेडमध्ये केली. मी तुमचं न्यूज चॅनल ऐकत, तुमचं चॅनल ह्या व्हिडिओ ऐकतो हमेशा.
अच्छा.
त्याच्यामुळं तुम्हालाही सूचना द्यावा म्हणलं, याच्यावर काही तुम्हाला सुचलं तर बघा.
नाही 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 नाही, चांगलं झालं. काय हिंगोली आणि नांदेडमध्ये काय पोझिशन आहे?
नाही, ते दोन्ही जागा येतात,
कोणाच्या?
दोन्ही जागा आघाडीच्या येतात.
अच्छा, दोन्ही जागा आघाडीच्या येतात का?
आता फक्त रात्रीच या टीव्हीवाल्यांनी चॅनलवाल्यांनीच फक्त प्रताप पाटील रात्री दाखिल आहे, आजवर तर कोणत्याच चॅनलला दाखल नाही.
नाही का?
हा, आणि इथं कसा फॅक्टर झालाय तुम्हाला सांगतो. सांगू काय का एका मिनिटात?
सांगा ना, बोला बोला की बोला.
हा, इथं फॅक्टर कसा झाला आहे, 7 लाख मराठा समाज आहे,
7 लाख मराठा समाज.
त्याच्यापैकी 55% जर धरलं आणि त्याच्यातही 50,000 मायनस केले तरी इथं जवळजवळ 3 लाख मतदान पडाले मराठ्याचं.
हो. बरं बरं, ठीक आहे.
आणि मुस्लिमाचं झालेल्या मतदानापैकी 70% मतदान झालं त्याचं, त्याच्या समाजाचं 70% झालंय
बरोबर आहे. हां. हो हो.
आणि ते फुलीच जाईना दुसरीकडे.
नाही.
आणि मातंग समाजाचं 80% झालंय.
अच्छा.
हा, त्याच्यामुळं परभणी, हिंगोली आणि नांदेड चॅलेंजच नाही गेला. हा, असा अंदाज आहे बरं. आता काही फरक होऊ शकते बदल, पण हे मी सांगितलेलं गणित आहे. हा, मातंग समाज 80% पडलाय. बौद्धाचे सुद्धा हुशार हुशार मतदारांना आघाडीकडे मतदान दिलंय.
पण काही बौद्ध आणि वंचितकडे पण गेले आहेत ना?
नाही, वंचितचे लई मतं कमी होणार आहेत या बाजूला.
अच्छा, वंचित कमी होईल का?
वंचित लई कमी होते. आता तुम्ही माझं नाव घ्यायला तेव्हा माधवराव तेलंग, माझा नंबर हे आहे. नांदेडचा निकाल लागल्यावर बघा, गेल्या बारला 1.75 लाख पडले.
ना पण ते वंचितचे आपले हिंगोलीचे उमेदवार चांगले प्रॉम्प्ट आहे म्हणतात ना.
नाही, उमेदवारी हिंगोलीचे चांगले आहेत, परभणीचे चांगले आहेत, पण नांदेडचं सांगालो.
तर मग त्या जर उमेदवारांनी जर वोटिंग घेतलं एक एक दीड दीड लाख तर मग
नाही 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 साहेब, कसं
निर्णय पलटू शकतो ना साहेब?
लोकायला कळून चुकलोय आता.
अच्छा.
लोकायला कळून चुकलोय. लोकांच्या मनामध्ये दोनच आहे, बीजेपी नको.
अच्छा.
मग बीजेपी नको तर त्याचा फायदा कुणाला व्हायला आहे? वंचितचा. वंचितमुळे फायदा कुणाचा व्हायला आहे?
हे समजून लोकांनी काही मतं केले तर. हा बघा का आंबेडकर साहेबांना जर युती केली असती की नाही.
बरं. पण आता सगळं टीव्हीवर तर सगळे एक्झिट पोल तिकडं भाजपच्याच बाजूने दिसतोय.
हो, दिसालय की ते मॅनेज केलेले आहेत की लोकांची मानसिकता तयार झाली पाहिजे. हेराफेरी केलं तर एक्झिट पोल आले होते असे.
अच्छा.
हा, आता एवढा गलबला करायचा, 350 येते, 400 येते, 400 पार येते म्हणायचं आणि 150 कलेक्टरला आम्ही त्यांना फोन करून सांगलोय असं वाढवा म्हणून. मग आता त्याच्यात जर समजा यायनं 5-50 5-50 हजार वाढिले फेरी परत थोडे थोडे, तर त्याचा लोकांना वाटू नवं की बा एक्झिट पोल पहिलं खरंच सांगू लागते, त्याचंच खरं झालं असं वाटावं.
बरोबर आहे, बरोबर. आता
माणसाची मानसिकता तयार केली कराले.
बरं, बरोबर.
हा, गेल्या बारी एवढा पुलवामाच्या हल्ल्यासारखा हल्ला कोणतं हे नाही गेलं
आता तुमच्या मराठवाड्यामध्ये मग आता काय पोझिशन राहील मग? म्हणजे भाजपा आघाडीची राहील का इंडिया आघाडीची राहील?
नाही तर इंडिया आघाडीची साचव साहेब.
बरं.
हा,
चला चला, ठीक आहे साहेब, धन्यवाद तुमचा.
कसं आहे साहेब, एक मिनिट, कसंही घटक कोणताच घटक खुश नाही हो सरकारवर.
हां.
मी मोदीचा भक्त होतो 5 वर्षाखाली.
अच्छा, तुम्ही 5 वर्षाआधी मोदीचे भक्त होते का?
5 वर्षाखाली मी मोदीचा भक्त होतो.
हां
त्या 5 वर्षातले जर कामं बघितले, एकही घटक खुश नाही हो मोदीवर.
हां हां हां.
शेतकरी खुश नाही, तुम्हाला सांगतो अग्निवीर आणल्यामुळे तरुण खुश नाही, नोकर भरती निघायची मग पेपर फुटला म्हणायचं, रद्द करायचं, तरुण वर्ग खुश नाही.
हं, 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 हं,
महाराष्ट्रातले उद्योग पळून नेले.
हं,
त्याच्यानंतर कांदा उत्पादक खुश नाही.
हं, हं.
आणि एका एका DAPच्या पोत्यावर 300 रुपये GST बसालाय.
तुम्ही BJPचे कार्यकर्ता होते का?
कार्यकर्ता नव्हतो मी पहिलं शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष होतो
अच्छा, शेतकरी संघटनेचे होते.
शरद जोशी असताना.
हां हां हां.
त्यावेळेस मग आता शरद जोशी वारल्यानंतर नंतर आमचे तुकडे होऊन गेले संघटनेचे, त्याच्यामुळं आता आपण घरीच बसून आहोत.
बरं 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 बरं. आता तुमचा
आपल्याला कोण्या पक्षाचं काम करणं आवडणार
तुमचं मग आता हे एक्झिट पोलवर विश्वास नाही का?
नाही. नाही साहेब, हे मॅनेज हे सगळे पैसे घेऊन बोलणारे होतं,
चला चला.
हे सगळे मॅनेज झालेले होतं, सरकारच्या तुकड्यावर चढाले.
अच्छा.
अहो म्हणूनच आम्ही तुमचे व्हिडिओ ऐकिता का.
चला, धन्यवाद तुमचे.
धन्यवाद धन्यवाद. हो,
चला, धन्यवाद तुम्ही फोन केल्याबद्दल.
बरोबर साहेब, हो हो हो.